एक काळ असा होता की लोक भीक मागणं हे कमी दर्जाचं काम मानत होते आणि कधीही भीक मागणार नाहीत असा निर्धार करत होते. पण आता काळ बदललाय. अलीकडेच एका मुलानं असंच केलं. हा मुलगा एक दिवस भिकारी बनला आणि दिवसभर लोकांकडून पैसे मागत फिरला. शेवटी त्याची कमाई पाहून लोकांना आश्चर्य वाटलं. डोळ्यावर विश्वास बसेनासा झाला. सर्वजण चक्रावून गेले. शुभदीप पॉल मुसा जिंदाहे हा एक कंटेंट क्रिएटर आहे. अलीकडेच त्यानं स्वतःला भिकारी बनवण्याचं आवाहन दिलं. तो एक दिवस भिकारी बनला. यानंतर तो रस्त्यावर भीक मागण्यासाठी गेला. सर्वप्रथम तो एका गर्दीच्या रस्त्यावर पोहोचला आणि बाईक स्वाराकडून पैसे मागू लागला. रस्त्यावर इकडे तिकडे फिरूनही त्याला काही मिळालं नाही. मग तो रेल्वे स्टेशनवर पोहोचला. पैसे मिळवण्यापेक्षा त्याला लोकांकडून जास्त सल्ले मिळू लागले. लोक म्हणू लागले की तो तरुण मुलगा आहे, तो सशक्त आहे, असं असूनही तो भीक का मागत आहे? त्यानं काहीतरी काम करावं. काही लोकांनी त्याला मदत केली आणि पैसे दिलं. अखेर त्या माणसानं सांगितलं की त्यानं नव्वद रुपये जमा केलेत. मग त्यानं ते पैसे एका खऱ्या गरीब आणि बेघर महिलेला दिलं.